नमस्कार. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सध्या नागपूरला सुरू आहे. या अधिवेशनात काल उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आले होते आणि त्यामुळे ती बातमी होती. काल दिवसभर उद्धव ठाकरे यांचीच बातमी मीडियाने चालवली. त्यातच उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यामुळे बातम्यांना नवीन आयाम आला. पण या उद्धव ठाकरे यांची अधिवेशनाला दिलेली भेट याचं वर्णन माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी याला भेट त्याला पेट, दुसऱ्या दिवशी घरी थेट असं केलेलं आहे. आज एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे हे काल अधिवेशनात आले होते, तर तुम्ही काय सांगाल? त्यावर उत्तर देताना एकनाथ शिंदे म्हणाले की काल उद्धव ठाकरे आले होते, पण काय झालं तर याला भेट त्याला भेट आणि त्यानंतर घरी थेट. मंडळी, एकंदरीत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचं हे जे वर्णन केलेलं आहे हे वर्णन खरंच योग्य आहे का असा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे हे विधान परिषदेचे सदस्य आहेत, ते उबाठा सेनेचे प्रमुख आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. अशा वेळेस अधिवेशनासारख्या महत्वाच्या प्रसंगी त्यांनी त्यात सहभागी होणं गरजेचं आहे आणि त्यातही उद्धव ठाकरे यांच्यासारखं नेतृत्व जेव्हा अधिवेशनात लिडिंग फ्रॉम फ्रंट म्हणजे पुढाकार घेऊन जर नेतृत्व करत असेल तर उबाठा सेनेच्या इतर आमदारांचा हुरूप वाढणार एवढं निश्चित. पण आतापर्यंत जी जी अधिवेशनं आपण बघितली त्या अधिवेशनात उद्धव ठाकरे येतात, एक दिवस येतात आणि मग त्या दिवशी बातमी होते उद्धव ठाकरे हे अधिवेशनाला आले. खरं म्हणजे हा तर बातमीचा विषयच नाही. उद्धव ठाकरे यांनी अधिवेशनाला येणं, अधिवेशनात सहभागी होणं, प्रश्न उपस्थित करणं, सरकारला धारेवर धरणं हे यात कोणतीही मोठी बातमी नाहीये. एका आमदाराचं ते कर्तव्य आहे. पण उद्धव ठाकरे मात्र त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे कधीही अधिवेशनात पूर्ण काळासाठी येत नाही. ते एक दिवस येतात आणि म्हणूनच त्याची बातमी होते. खरं म्हणजे उद्धव ठाकरे यांनी त्या एका दिवसासाठी पण येण्याची काय गरज असाही प्रश्न निर्माण होतो. कारण एक दिवस येण्याने काही उबाठा सेनेच्या आमदारांचं मनोधैर्य वाढणार नाहीये किंवा त्या दिवशी उद्धव ठाकरे काही सरकारला धारेवर धरणार नाहीयेत. उद्धव ठाकरे अधिवेशनात येतात, काही मिनिटं काही तास ते सभागृहात बसतात, बसले तर बसले नाही तर नाही बसत, आणि बाहेर पत्रकार परिषद घेतात. त्यानंतर त्यांची काही जी काही कामं असतील ती करतात. जसं काल त्यांचं काम होतं आणि ते काम होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणं, तेवढं त्यांनी केलं आणि ते निघून गेले. आणि यामुळेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी केलेली जी टीका आहे, याला भेट त्याला भेट, दुसऱ्या दिवशी घरी थेट, यात काही चुकीचं आहे असं मला तरी वाटत नाहीये. उद्धव ठाकरे यांनी अधिवेशनात यायला पाहिजे, तिथे प्रश्न मांडले पाहिजेत. उद्धव ठाकरे यांची काल पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी त्यांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही का नाही थांबत, तुम्ही का नाही प्रश्न विचारत, तुम्ही का नाही सरकारला धारेवर धरत. त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले की आमचे आमदार आहेत आणि ते सरकारला धारेवर धरतील, ते प्रश्न विचारतील, पण आपण एका पक्षाचं नेतृत्व करतोय आणि त्यातही आपण विधान परिषदेचे का होईना आमदार आहोत आणि आमदार या नात्याने, त्याचप्रमाणे पक्षप्रमुख या नात्याने जर सभागृहात उपस्थित राहिलो तर निश्चितच सभागृहातल्या आमदारांचं मनोधैर्य उंचावेल, त्यांना सरकारला धारेवर धरता येईल. हे मात्र उद्धव ठाकरे यांच्या गावी नाही की काय अशी शंका येते. आणि त्यामुळे मित्रांनो, एकंदरीत जर अधिवेशन काळ आणि उद्धव ठाकरे यांचं जर समीकरण मांडायचं झालं तर ते समीकरण मांडताच येत नाही किंवा त्या समीकरणात काही अर्थच उरत नाही. या अर्थाने मी म्हणेन की उद्धव ठाकरे यांनी मग आमदार राहण्याची खरंच गरज आहे का? पण एकदा ते आमदार झालेले आहेत, मुख्यमंत्री पदासाठी आमदार झालेले आहेत, विधान परिषदेचे आमदार झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना 6 वर्ष काढणं गरजेचं आहे. आता त्याच्या अगोदर ते राजीनामा देऊ शकत नाहीत का? तर निश्चितच देऊ शकतात, पण ते राजीनामा देत नाहीयेत, हा त्यांचा प्रश्न. कोणताही नेता ज्यावेळेस आपल्या सैन्याला किंवा आपल्या सैनिकांच्या सोबत असतो, त्यांचं नेतृत्व करत असतो, त्यावेळेस सैनिकांचं मनोधैर्य वाढत असतं आणि असे सैनिक मग काहीही करायला तयार होतात. हा आतापर्यंतचा आपला अनुभव आहे आणि त्या अनुभवाला उबाठा सेनेचे आमदार मात्र पारखे होत आहेत यात शंका नाही. काल ज्या वेळेस उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले होते त्यावेळेस पत्रकारांनी एक बातमी केली की फडणवीस यांच्या बाजूलाच एकनाथ शिंदे यांचं कॅबिन आहे. त्या कॅबिनकडे उद्धव ठाकरे यांनी ढुंकूनही बघितलं नाही. खरं म्हणजे या बातमीत काहीही अर्थ नव्हता, काहीही अर्थ नव्हता, पण लावून देणं म्हणतात त्या प्रकारची ही बातमी होती. आणि खरंच उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या कॅबिनकडे बघितलं असतं किंवा त्यांच्याकडून काही शिकण्याचा प्रयत्न केला असता तर आज ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे सभागृहात असतात, आपल्या आमदारांचं मनोधैर्य वाढवत असतात, त्यातल्या काही गोष्टी तरी उद्धव ठाकरे आत्मसात करू शकले असते. पण त्या ठिकाणीही उद्धव ठाकरे पोल ठरलेले आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो, एकनाथ शिंदे ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करतात त्यावेळेस त्यांना हे सांगायचं असतं की मी जसा सभागृहात उपस्थित राहतो, सरकारी कामकाजात उपस्थित राहतो, तसं उद्धव ठाकरे राहत नाहीत. ते आपल्या सैनिकांचं म्हणजेच आमदारांचं मनोधैर्य वाढवत नाहीयेत, पण मी मात्र माझ्या उपस्थितीने आमच्या आमदारांचं मनोधैर्य वाढवतोय, हा त्यामागचा हेतू असावा आणि त्या अर्थाने एकनाथ शिंदे यांनी हे म्हटलं असावं. एकनाथ शिंदे यांचं लक्ष हे शिवसेना आपल्याकडे ठेवण्यात आणि खरी शिवसेना ही आपली शिवसेना आहे हे दाखवण्यास मध्ये आहे आणि त्या दृष्टीने एकनाथ शिंदे शक्यतो सगळा प्रयत्न करतायत. या उलट उद्धव ठाकरे यांच्याकडे जी शिवसेना आहे ती शिवसेना आपल्याला आपल्या वडिलांमुळे मिळाली आहे आणि ती आपला हक्क आहे या मनोवृत्तीतून उद्धव ठाकरे अद्याप बाहेर पडलेले नाही. आणि त्यामुळे ती जी शिवसेना जी आता काही उरली सुरलेली आहे ती वाढवणं, ती फोफावणं या दृष्टीने आपल्याला उद्धव ठाकरे प्रयत्न करताना दिसत नाही. मात्र एकनाथ शिंदे जी शिवसेना त्यांच्या ताब्यात आली आहे ती वाढवणं, ती फोफावणं या दृष्टीने प्रयत्न करतायत. आणि त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की एकनाथ शिंदे हे खरंच गंभीर आहेत आणि अशा गंभीर नेत्याकडे मग कार्यकर्ते, इतर लहान नेते जात असतात. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.